18 डिसेंबर रोजी जागतिक अल्पसंख्याक दिवस साजरा. लातूर शहरातील गांधी चौक या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या न्याय व हक्कासाठी धरणे आंदोलन सर्व मुस्लिम बांधवांतर्फे करण्यात आले. पहा सविस्तर. हरुण सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.
कम से कम 100-200 लोग हैं. इंशाल्लाह आगे चल के यहाँ पे हजारों की तादाद में यहाँ पे रहना चाहिए, ऐसा मैं
18 डिसेंबर 1992 पासून युनायटेड नेशनतर्फे घोषणापत्र जाहीर जाहीर करण्यात आलेला होता. त्यामध्ये की अल्पसंख्याक समाजांना काही अधिकार देण्यात आले होते. आपल्या देशामध्ये पण आपण बघतो की राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग 1992 पासून लागू आहे. तसेच आपण आपल्या भारताची जे संविधान आहे त्याचे कलम 29 आणि 30 जर बघितलो तर 29मध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक जे अल्पसंख्याक समाज आहे तो आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा प्रचार प्रसार करू शकतो. तसेच कलम 30मध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की अल्पसंख्याक समाज आपली शैक्षणिक संस्था इथे बांधू शकतो आणि सरकारतर्फे त्याला अर्थसहाय्य देण्यात यावे लागते. पण आज आपण बघतो की अल्पसंख्याक समाजाच्या ज्या मुलांसाठी पहिली ते आठवीमध्ये जे मुलं आहेत त्यांना अल्पसंख्याक शिष्यवृत्ती देण्यात येत होती, प्री मॅट्रिक स्कॉलरशिप. पण या शासनाने ती अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप बंद करण्यात आली आहे. तर आमची प्रथम मागणी ही आहे की ही अल्पसंख्याक मुलांची प्री मॅट्रिक स्कॉलरशिप पुन्हा एकदा चालू करण्यात यावी. त्यानंतर आज आपण बघतो की एका विशेष राजकारण्यातर्फे एक हेट स्पीच देण्यात येत आहेत, एक द्वेषपूर्ण भाषणे देण्यात येत आहेत. तर आमची सरकारला ही पण मागणी आहे की जे अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात जी भाषणं देण्यात येत आहेत त्याच्यावर बंदी घालण्यात यावी. या प्रकारे आपण बघतो की प्लेस ऑफ वर्शिप ॲक्ट 1991 जेव्हा अंमलात आला त्यावेळेस ही गोष्ट होती की 15 ऑगस्ट 1947 रोजी जे धार्मिक स्थळांची स्थिती आहे तीच जशी आहे तशी राहील. पण आज आपण बघतो की ज्ञानवापी मस्जिद असेल किंवा संभलची मस्जिद असेल, त्याच्या खाली एक मंदिर आहे अशी अफवा फैलवण्यात येते आणि त्याचे सर्वे करण्यात येतो व दंगा भडकवण्यात येत आहे. तर सरकारला आमची ही पण मागणी आहे की जे प्लेस ऑफ वर्शिप ॲक्ट 1991 आहे, जो जसा आहे तसाच ठेवण्यात यावा. जी कंडिशन धार्मिक स्थळांची 15 ऑगस्ट 1947ला होती तीच ठेवण्यात यावी. त्याप्रकारे आम्ही असं पाहण्यात येत आहे, या मागील 10 वर्षापासून अल्पसंख्याक समाजाला जो बजेट अलोकेट करण्यात येत होतो तो दरवर्षी कमी कमी होत जात आहे आणि जो बजेट अलोकेट करण्यात आलेला आहे तो पूर्णपणे खर्च पण होत नाही. तर जो अल्पसंख्याक समाजासाठी जो बजेट अलोकेट केलेला आहे तो 100% खर्च पण व्हावा. जिल्हा स्तरावर अल्पसंख्याकासाठी एक समिती नेमण्यात आलेली होती, पण आज बघतो की ती फक्त समिती नावावरच आहे. तर त्याची पुनर्रचना करण्यात यावी व त्या समितीची मंथली आढावा बैठक घेण्यात यावं. आज कलेक्टर ऑफिसतर्फे पण फक्त अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात येतो, त्याचा पण आकडेवारी जाहीर करण्यात येत नाही. तर आमची ही पण मागणी आहे की अल्पसंख्याक समाजासाठी वर्षभरामध्ये किती बजेट आला होता आणि ते कुठे कुठे खर्च करण्यात आला आहे तो पण सांगण्यात यावा. त्याप्रकारे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 43 असे शहर आहेत जे की अल्पसंख्याक बहुल शहर आहेत.
या अल्पसंख्याक बहुल शहरमध्ये एक गर्ल्स हॉस्टेल, एक बॉईज हॉस्टेल आणि एक शैक्षणिक संकुल व्हायला पाहिजे. पण आज आपण बघतो की 4 ते 5 ठिकाणीच हे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह आहेत आणि शैक्षणिक संकुल आहेत ते बांधण्यात आले आहेत. स्वतः आज आपण आपल्या लातूर शहरामध्ये पण बघतो, फक्त विद्यार्थिनीसाठी गर्ल्स हॉस्टेल बांधण्यात आलेलं आहे. बॉईज हॉस्टेलचा फंड येथे येऊन पडलेला आहे, पण आजपर्यंत तो बांधण्यात आलेला नाही. तसेच येथे जे शैक्षणिक संकुल, ज्याला आपण उर्दू घर म्हणतो, त्याची पण इथे आजपर्यंत निर्मिती करण्यात आलेली नाही. तर आमची शासनाला ही पण मागणी आहे की इथे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि एक शैक्षणिक संकुल पण बांधण्यात यावे. ह्या आमच्या काही मागण्या आहेत, जे की आम्ही कलेक्टर मॅडम थ्रू मुख्यमंत्र्यांना देणार आहोत.
अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त एक धरणे आंदोलन जे करण्यात आलं होतं, त्याला मी असं म्हणेल की समाजाच्या वेगवेगळ्या वर्गातून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अल्पसंख्य समाजातले काही धर्मगुरू, इंटेलेक्च्युअल, डॉक्टर्स, वकील, नगरसेवक हे सगळेच या ठिकाणी उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीतून हे लक्षात येतं की आज अल्पसंख्याक समाजाचे हक्क याबद्दल जे एक जागरूकता निर्माण व्हायला पाहिजे ते किती महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा आपण अल्पसंख्याक म्हणतो तेव्हा त्याची दुसरी बाजू येते बहुसंख्याक. कुठेतरी असा एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे की अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक हे एकमेकांचे वैरी आहेत की काय. पण आज आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक हे एकमेकांना पूरक आहेत. अल्पसंख्याकांचे चांगले हक्क आणि त्यांना ते हक्क मिळणे हे एका चांगल्या डेमोक्रसीचे, चांगल्या लोकशाहीचं लक्षण आहे. तर माझी आपल्या सर्व या न्यूज माध्यमामधून एक माझ्या बहुसंख्य भावंडांना ही अपील आहे की अल्पसंख्याक जे हक्क आहेत हे काही कोणाचे हक्क हिरावून घेतलेले नाही आहेत, तेच आपल्याला संविधानाने दिलेले मूलभूत हक्क आहेत आणि याची जाणीव जोपर्यंत आमच्या बहुसंख्य बांधवांना होत नाही तोपर्यंत आम्ही हे हक्क मिळवण्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही. तर माझी ही सर्व बहुसंख्य बांधवांनाही विनंती आहे की त्यांनीही आमची या अल्पसंख्याक हक्क संघर्षासाठी साथ द्यावी.